आपण आलतो इथं कुर्ल्यांना आणि काळुंद्र पकडतोय. तीन हे बघ, फुल ताणून मासे. हे बघा, तांबूशी भारी भेटली. जय श्रीराम मित्रांनो, तर मी शिवम परडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर आज आपण वेळेवर करवायला आलोय मागे. तर काल जास्त काय भेटलं नाही, कोकऱ्या आणि शेंगट्या रात्रीचं भेटल्या. तसंच पागाला पकडलेलेच होते आणि परत स्टोरेज फुलमुळे मी काय व्लॉग बनवला नाही. आणि आज हँडलाईन पण आहे आणि स्टिक पण आहे. एकावरती बेट फिशिंग, हे पप्पाचे, एकावरती बेट फिशिंग करायचे आणि एकावरती लोअर फिशिंग करायचे. तर बघू काय भेटतंय का. मागे फुल समुद्र आहे आणि लेट झालोय जाम.
ना मारलाय तिथं.
कुठे
हा बघ समोर दिसतो, बोया दिसतो.
काय नाही, उडवा, विचार नाही करायचा. तर बघू आता काय भेटतंय का आपल्याला.
दुसरा छेडा कुठे आहे?
पटापट आपण, हो असेल कुठे उडवायला काय, पटापट आपण कास्टिंग करून घेऊ आणि मग भेटूया. स्टिक बघू आपण. ही स्टिक कसं एक दीड वर्ष झालं ना यूज नाही, त्याच्यात थोडा प्रॉब्लेम आहे. ए तेजा मारी, तरी बघू ट्राय करून आपण ह्याला काय होत आहे का. बॅग में ही है, थैली में, थैली में, हा थैली में कोणचे तो. लांब तर जाणार नाही कारण आपला जो ह्याला वेट आहे तो कमी आहे. तरी बघू, लय कमी केला आपण. ॲक्च्युली तिकडे गेलं पाहिजे होतं, पण आम्हाला परत पागायला जायचं आहे. ह्याच्यावरती वेट जास्त पाहिजे, वेट लावलं पाहिजे. आणि आपला जो जी गेट आहे तो वीस ग्रामचा आहे. तरी बघू आपण ट्राय करून आपली लांब जाते का. आणि स्टिक घेतल्यावरून आतापर्यंत एकही मासा स्टिकवर गरम नाही काढलाय.
ह्याला उंगल्या करण्यापेक्षा बेट फिशिंग करूया आणि स्टिक तिकडे गेल्यावर मारूया. तर मागे गरवायला काही नव्हतं, घरी म्हणजे उडत नव्हती, जमिनीला बसत होती. सुकती चालू आहे. तर आपण आता परत तिथे आलोय. आता पप्पा आणि सलमान दादा गरवेल आणि आपण बघू पागलं तर पागू, नाही तर गरवू. तर गरवू, गरवल्यानंतर काय भेटलं तर दाखवूया. आता थोडं पाणी बिणी पिऊया आणि मग गरवायला चालू करूया.
कोकरात काय
या.
याला खाणार बारीक गरीब पाहिजे.
आणि रात्र झाली आणि मगाशी आम्ही पागून बिगून घरी गेलो. तेव्हा पण मी पाण्यात उतरलो आज पण, म्हणून मी पूर्ण भिजलो. तर व्हिडिओ काढायला कोण नाही, हे दोघं मच्छी पकडत होते, तर माझा व्हिडिओ काढायला कोण नव्हतं. तर आता मी परत स्टँड घेऊन आलो आहे आणि आता मी चाललो आहे कुर्ल्यांना आणि हे लोक गरवायला चाललेत. तर बघू आता मी कुर्ल्यांना चाललो आहे. तर चला माझ्यासोबत, कुर्ल्या बघा भेटतात की नाही आज. तर हे लोक बर्फ घेतात आणि इथं बांगडा आलाय,
थोडं तर आपल्याला जायचं.
बांगडा आलाय बांगडा. आणि आपण आपल्या शिडीवर बघू की काय आहे का.
हे वर हे
ह्याच्यात मिक्स मासा आहे बघा.
पेडवीला पेडवीला लागेल बरं.
नाही बघा, एक एक दोन एक घ्या त्यातले.
जर हो भेटून
तर बघू काय आहे का इथे. कुर्ली असली तर डायरेक्ट आख्यात
घे दोन तीन घे. थोडा काय नरम आहे.
इथे या ना, ह्या स्पॉटवरती असते कुर्ली, पण नाही आज. शेंगटे बघा किती. तर नॉर्मली लोकेशनवर पोचलो आपण आणि तो चेक करत जाऊ. हे बघा मासे बघा कसे फिरतायत. डायरेक्ट आज भाला सिस्टमच करू. काळुंद्र तर काळुंद्र, कुर्ल्याचं कुर्ल्या. हे बघा वाळमन बघा, हे बघा, हे बघा, हे बघा दिसते की नाही काय माहिती. हे बघा इथं बारीक आहे, आपल्या काय कामाची नाही पण ती जाम बारीक आहे.
एकट्यामध्ये व्हिडिओ काढणं खूप अवघड आहे. आणि इथे एक कुर्ली दिसली, डेके नाही तिला, बघू आपण पकडायला तिला बिन भाला मारता. दिसते का तुम्हाला? हे बघा इथे, इथंच आहे बराबर, पळाली हे बघा. तर हिला आपण हाताने पकडू, हिला डेके नाहीत. कुत्रा उगाच भोगतोय, जीव काढायची कामं करतोय. बघू भेटते का, आली आहे आपल्या फगात. एक शिकार झाला आहे बघा. ए काप, हे बघा ठीकठाक साईज आहे. कुठे गेली? तिला आपण थैलीत भरून घेऊ. आपलं स्टँड ना काम नाही करत बरोबर. हिला डेके नाहीत. हे बघा पळाली पळाली कुर्ली माझ्या हाताच्या मस्तीमुळे गेली. हातात आलेली कुर्ली गेली आपली. बघितलं कशी पळाली ती. बोनी झालेली मस्तपैकी आजची. तर राहू द्या, एक मासा देवाला, आपल्या नशिबात असेल तर काय नक्की भेटेल आपल्याला. आणि मी आता व्हिडिओ बंद करणार होतो, नशीब चालूच ठेवला आणि हे कॅच झालं. आणि कुर्ल्या पकडणं कठीण काम आहे एकदम माझ्यासाठी तरी, कारण माझी खेकड्यांपासून जरा फाटते. आणि इथं आहे, इथं ह्याचा बीळ आहे, काय बघूया. आणि हिला आपण मागून कॅच करू. हाय बघा, ही पण हाय हाय हाय. मला कुर्ल्यांना घेऊन जायच्यात म्हणून माझा डायरेक्ट भाला सिस्टम केला असता. आणि ही आली आहे, ही आली, आलेली आहे कुर्ली, मस्त एकदम मेंगाणी आहे. तर हिला ना भरू आपण आता आत, याला खड्ड्यात डायरेक्ट असं. रिक्स मला थोडा पण नाही घ्यायचा आता ह्या कुर्लीला. आणि ह्या बघा गेलेली आहे आत आणि बोनी झाली. ही अडकवली आपण पर्स. आणि चला पुढे बघू. एक नंबर कुर्ली आली आहे बरोबर फकात आपल्या. आणि हा माझा स्टँड मला साथ देत नाही. आणि ही गेली. आणि हे बघा आपल्याला काळुंदर भेटला, दोन सुटले माझे आणि एक भेटला डायरेक्ट. त्याला भरू थैलीत. आईला पाहिजेत काळुंदर, आई बोललेली मला. हे बघा एक नंबर साईज आहे, ह्याच्याहून मोठावाला सुटला आहे माझा. हे बघा कसा उड्या मारतोय. हे बघा एक नंबर साईज आहे, भरू ह्याला पण आणि घेऊ आपल्या पाठीवरती आता. तोंड बंद. चला नेक्स्ट लोकेशनवर. अजून बघू काय दिसतंय का. कुर्ल्या तर कुर्ल्यांचे फक पण आणलेत. इथं जर नाही भेटलं, इथं अजून एक काळुंदर आहे, तर हा पण बघू भेटतोय का. चला हम्म काळुंदर. तर बघा अजून एक भेटला, ह्याची पण मस्त साईज आहे. ह्याला पण घेऊ आपल्या थैलीत. काय नाहीपेक्षा ठीक आहे, भरू आणि चलू. बॅग लावू, मग बॅग नको लावायला पाठीला, बॅग हातातच राहू दे, कारण कपडे वल्ले होतात. तीन दोन जोडी कपडे बदलले जात मी. अजून एक काळुंदर दिसलाय माझ्या नजरेत, इथे बघू काय आहे का. अजून एक काळुंदर आहे, हे बघा. ओके, एक नंबर काळुंदर भेटला आपल्या तावडीत. हे बघा अजून एक साईज, क्या बात आहे. हे बघा केवढा आहे, एक नंबर काम. आपण आलतो इथं कुर्ल्यांना आणि काळुंदर पकडतोय. तीन काळुंदर जागेवर, आणि त्याच्यात पुढे जस्ट मला अजून एक दिसलाय, तर तो भेटला तर काम पच्चीस आपला. हे बघा इथंच आहे. ओहो क्या बात, ओ दिसला, केवढा मोठा आहे. बघितला असेल मित्रांनो तुम्ही कसला जिताडा गेला. बॅड लक, मी त्याला पकडायच्या ह्याच्यात होतो. जाऊ द्या आता, काळुंदरावरती कॉन्सन्ट्रेट करा. मी टकला बघून पहिले तर घाबरलो त्याला, मग काय नक्की. अजून एक काळुंदर आला, याला बोचा भिजला माझा. अपशब्द बोलण्यासाठी सॉरी, कोणी महिला भगिनी बोल बघत असतील तर आपलाच घरचा समजून सोडून द्या. तर चड्डी भिजली माझी. तो जिताडा मित्रांनो खरं सांगतो, कॅमेऱ्यात आला असेल तर खरं भाई राडा होता, राडा, बेकार जिताडा होता, बेकार, एक नंबर साईज होता. आणि इथं अजून एक काळुंदर आहे, तर बघू येतो का. हे ठेवू इथे.
पुढे पळाला तो, बघूया येतोय का. हे बघा, मला कॅमेरा मला साथ नाही देते मित्रांनो. आता एकट्या माणसाने किती काय करायचं. ह्याच गोष्टीसाठी तुमच्यासाठी एवढा भारी व्हिडिओ बनवून घेऊन येतोय मी. सध्या तरी आल्या तर माझे व्हिडिओ येतात, नाही तर नाही. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नका विसरू नका. आणि हे बघा, एक नंबर साईज आहे ह्याची पण. तर डायरेक्ट थैली टाकू, कारण थंडीने ना माझ्या हात फाटतात. ज्याला माहिती असेल त्यांनी सांगा. तर काटे बिटे ना माझ्या हातात लगेच घुसतात. हे बघा, आला परत हातात, लय उड्या मारतो. चल थैलीत. तर हे बघा, थंडीने माझे पूर्ण हात फाटलेत. आपण कुर्ल्यांसाठी फिरतो पण कुर्ल्या नाही भेटत आपल्याला. बहुतेक जण याला काळबोंडे म्हणतात, आपण काळुंद्र म्हणतो. तर आता कॅच करू, दिसतोय का बघू पटकन. चला मित्रांनो, मला काहीतरी ना हाय वाटतं इथे, बघायला लागेल नक्की हाय काय. जिताडा आहे, जिताडा. एक नंबर, एक नंबर आला पाहिजे. जाम मोठा होता, मला दिसलाच नाही कुठे गेला. जाम मोठा होता, जाम मोठा, तोच मगाचा. तुम्ही पाग आणून इथं मारणार आहे मग थोड्या वेळात. फक्त पाग फाडला नाही पाहिजे. आणि त्याचं दोन काळून अजून दिसले तर दोन नाही पण एक तरी येऊ दे. पाण्याला उभं आहे आता. बघा, अजून एक आला. एक नंबर साईज, एक नंबर साईज मित्रांनो.
काय बोललो, माझं स्टँड ना साथ, माझा स्टँड मला साथ नाही देते. तो इथे आणि तिथे. हे बघा, हे बघा, त्याला असाच पकडून टाकतो. काही जण बोलतील तू घाबरतो, मी घाबरत नाही मच्छी पकडायला. तर माझा हात फाटलेत ना, तर मला थोड्या वेळाने दाखवेल माझ्या हाताला चावेने काय झालंय. हा गेला थैलीत, थैली करू बंद. आणि अजून बघू आहेत का इथं काय. काळुंद्र हा मासा दुकानात नाही भेटत. इथंच अजून एक आहे, हा मासा दुकानात नाही भेटत. हे बघा, हे बघा इथं. आणि मला माहिती आहे तुम्हाला नाही दिसत आहे, कारण माझ्या डोळ्याने मला नीट दिसत नाही. आणि तो जो जिताडा आहे का बघू, तो जर असला तर मी डबल पाक मारणार आहे थोड्या वेळात. पाणी भरतंय खूप फास्ट, एवढं फास्ट नाही भरलं पाहिजे. तर बघू पुढे अजून काय भेटतंय का. तर कुर्ली दिसली मला, ती मला भेटते की नाही. शीग आपली खाली आली. हे बघा, हे बघा इकडं आहे. नाही, आपल्या सळीला धार नाही राहिली. जाऊ दे आता, येईपर्यंत आपण आक्या लावणार आहे. आक्यामध्ये बघू काय भेटतंय का आपल्याला. त्यामुळे सध्या काळुंद्र बघू. आक्याला पाणी भरलं तरी काही टेन्शन नाही. आणि शेंगट्यांची पोरं बघा किती तुम्हाला दिसतात की नाही काय माहिती. जाम शेंगट्या, जाम वैताग आला या शेंगट्याने नुसता. पाग मारला शेंगट्या, घरी उडवली शेंगट्याची पोरं कुटकुटवतात. कुठून एवढं फारलेत काय माहिती. हे बघा, मला दिसलाय काळुंदर. तर पळतायत ते लोक, पळाले पळाले. एक नंबर साईज होती काळुंदरांची. तर इथं कसली तरी पोरं आहेत माझ्या अंदाज. हे बघा शेंगट्याच पोरं आहेत इथं. इथं दिसत नसेल तुम्हाला.
चिलाप्या पण खूप आल्यात आता इथे. पहिले एवढ्या चिलाप्या, हे बघा दिसले का तुम्हाला? नाही, पाग आणणार आणि पागून बघणार आहे. इथे भीती वाटते पागाची फाटायची तरी. हे बघा इथं अजून एक काळुंदर आहे, ट्राय करू बघ भेटतो का. भेटला तर चांगलं, नाही तर काय, फक्त हल्ला नाही पाहिजे तो बस. तो हल्ला की समजायचं त्याला कळलंय. हो हो गेला. दिसला असेल तुम्हाला कसा गेला तो. ट्रेनिंग घेतली पाहिजे अजून जरा काळुंदर पकडायची. मेन कसं दगड आहेत ना, त्या दगडांमध्ये नीट पकडायला भेटत नाही. तर अजून अजून एक फेरी मारूया, मग असं पाणी भरेल ना, मग आपल्याला असं पकडायला भेटणार नाही, कारण भिजायला होतं खाली. तर अजून एक काळुंदर पकडलाय मस्त, त्याला ठोक थैलीत. मला माझी छाती ताट करून बसायला लागतंय. आणि मी माझ्या चॅनलचं नाव बदली केलं आहे. तर मिक्सअप शिवपेक्षा मी बोललो, मला एकाने सजेस्ट केलं, आपल्या गावातलाच आहे, ह्याच्या होडीवर मी गेलेलो. तो बोलला मिस्टर शिवपेक्षा बोलतो कोकणातला आणि मुंबईला राहतो, तर बोलतो Mumbaicha_gabit हे चांगलं वाटतं. तो खरंच हेच नाव चांगलं वाटतं. तर मी माझ्या इन्स्टा I डीचं, हे बघा इथं फिडिंग चालू आहे माशांची, माझ्या इन्स्टा I डीचं आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव चेंज करून Mumbaicha_gabit ठेवलं आहे. आणि काही दिवसात मी मच्छीचा धंदा चालू करायचा विचार करतो आहे मुंबईला. तर ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी संपर्क नक्की करा मला, कारण मी आधी पण करायचो आणि माझ्याकडे ताजे आणि फ्रेश मासे असायचे, आणि ते पण आपले गावचे तांबोशी, बांदोशा हे सर्व मासे मी घेऊन यायचो, आणि ते पण खूप कमी दरात. जशी आता काळुंदर भेटला आपल्याला, गेला, आई शपथ गेला. बघितला असेल, दिसला तर खूप भारी पीस होता. जाऊ दे आता, better luck in next time. एक पट्टा मारू अजून.
गेलेल्यावरती लक दुर्लक्ष करून आपण पुढच्या ह्याच्यावरती लक्ष देऊया. आणि हे एकटंच बरं पडतं, कॅमेराला आपला माउंट केला आणि बोलत राहिलं. तसं कोण असलं की मग ते टाइमपास आपण बोलत राहतो, तुमच्यासोबत बोलायला नाही भेटत. तर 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 आता काळुंदर बघू. मग आता एक अजून एक दिसला आहे, पण पाणी ताट झालं आहे ना, म्हणून मला ना पकडायला जमत नाही, कारण म्हणजे मी भिजतोय खालून. तर ट्राय करू ह्याला पकडायला. भेटला, एक नंबर साईज आहे. तर भिजलोच मी. आणि साईज बघा, हे बघा साईज बघा, मस्तच काम झालंय. साईज बघा मित्रांनो, कडक. चला पुढे बघू आता. भेटला तर काय थैली आहेच मग आपली. आणि आता त्या थैलीच्या नादात कुठे होता तेच विसरलो मी. इथं पण काळुंदर जाम आहे, पण जरा मोठ्या साईजवरतीच आपण बघू. हे बघा गेला, हे बघा, हे बघा, ये ये किनाऱ्याला कोपऱ्यात पण एक आहे. हे बघा आला कडक, एक नंबर साईज. थैली घेऊया आणि पकडतो मी, कारण व्हिडिओ खूप मोठा आहे. पकडून पूर्ण पकडून झाल्यावर दाखवतो. तर दुसऱ्या लोकेशनवरती पण काय नाही, पागीत पागलं पण काहीच नाही. घरवायला तिथं पप्पा आणि निखिल बसलेले, तांबोशी भेटली, शेंगट्या भेटल्या. आणि आम्ही सेम लोकेशनला येऊन बसलो आता नवीनवाल्या जेटीवर.
नको त्याच्या ठिकाणी बाग टाकायला नको.
पप्पा आहेत, सलमान दादा आहे, निखिल आहे.
बाग टाकला तर सगळं शंका बसणार आहे.
नाही नको बाबा, वैताग येतो काढायला त्या.
हा शंका ना
आणि तिथं मागे भरसन नेट आलाय आणि जाळी सोडवतात मासे. तर बघू पटापट काय भेटतंय का. दोन वाजलेत रात्रीचे, सकाळपासून मासे पकडतोय, काय जास्त नाही. आणि जेव्हा घरी जाईल, जेव्हा कधी पण, म्हणजे आता तासांनी, अर्ध्या तासांनी, पाच दहा मिनिटांनी, तर घरी जाऊन मासे दाखवतो काय काय आज भेटले.
आयचं नाही तर काय तिकडे गेलो असतो.
आज मस्त मासे भेटलेत ताणून.
हम्म?
आणि आता मी काळुंद्रा तर तुम्ही बघितलेच असाल, फक्त तो जिताडा एक मनात बसलेला तो नाही भेटला. तर बघू आता काय इथं विषय. घऱ्या सोडल्यात पाण्यात, काय भेटतंय का, भेटेल तसं अपडेट होत राहील. आता आलो घरी आपण आणि आता बघू किती भेटले. हे इधर नजदीक आहे.
काय काय स्टॉक आहे आज बघू. आपल्याकडे एक वरतीच कुर्ली आहे, फुल ताणून मासे आहेत. हे बघा, खायला तांबूशी भारी भेटली, काळून तांबूशी बघा, एक नंबर साईज आहे. आणि शेंगटी पण मस्त. हे बघा याचं काय चाललंय, शेंगटी पण बघा. दोन तांबोशा आहेत, लातड आहेत, काळुंद्रा बघा किती आहेत. तर व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओ. तर जय हिंद, bye bye, take care.